स्मशान आणि पाडणारं पराक्रम, युद्धकुशल आणि व्यवस्थापनामध्ये शास्त्र निपुण असलेल्या महाराणींचं हे घराणं. आज त्यांच्याच नावे अर्थात महाराणी जमनाबाई गायकवाड आदर्श माता राज्य पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपण सर्व अतिथी मान्यवर, या पुरस्काराचे सर्व पुरस्कारार्थी, आमच्यावरती प्रेम करणारे, संस्थेवरती प्रेम करणारे, भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व पक्षीय सर्वच मान्यवरांचं मी निवेदक सूत्रसंचालक श्री दीपक साबळे सर शब्दसोहन एक शैक्षणिक संकुल रोजरी स्कूल पासून, माऊली केअर पासून, high school, junior college, junior college, senior.
या ठिकाणी विक्रम पावसकरांनी ज्या पद्धतीचा प्रश्न माझ्यासमोर मांडलेला आहे, त्यांनी म्हटलं आहे की रहिमतपूर या गावाचं नामांतर रघुनाथपूर व्हावं, रहिमतपूरचं रघुनाथपूर व्हावं. विक्रम, आपण औरंगाबादचं संभाजीनगर केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. आता मी आज तुला शब्द येतो की आजच मी माननीय मुख्यमंत्री मोदींशी बोलेल आणि रहिमतपूरला रघुनाथपूर कसं करता येईल याकरता निश्चितपणे हा प्रश्न मी सरकारसमोर नेईन, माननीय देवेंद्रजींशी बोलेल आणि विक्रमच्या मनात आहे ते सर्व जनतेच्या मनात आहे. काही काळजी करू नका. करायचं आहे ना? सर्वांनी हात वर करून सांगा, करायचं आहे ना?
सातारा जिल्ह्यातील वर्षानुवर्ष आपण जे नाव ऐकतोय की रहिमतपूर, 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 परंतु हे जे नाव जे पडलंय ते आदिलशाही काळामध्ये एक सरदार होता आणि त्या सरदाराच्या मुलाचं नाव हे रहिमतुल्ला होतं आणि त्या नावावरून त्यांनी ते आपल्या रघुनाथपूरचं नाव बदललं. तर आज आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील, हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून या रघुनाथपूर शहरातील सर्व छत्रपतींचे शिलेदार तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे सर्व प्रमुख यांनी या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना निवेदन दिलं की ह्या गावाचं नाव रहिमतपूर बदलून रघुनाथपूर व्हावं, अशी सर्व हिंदुत्ववादी संघटनेची मागणी होती. ते आज आम्ही निवेदन दिलं आणि मला असं वाटतं की बावनकुळे साहेबांच्या बोलण्यातून की लवकरात लवकर या गावाचं नाव बदललं जाईल. परंतु जर वेळ होत असेल तर आम्ही असा पण इशारा दिला की वेळ झाला तर ह्या शहरामध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी म्हणजे 5-25 हजार हिंदुत्ववादी कार्यकर्ते घेऊन आम्ही मोठा महामोर्चा या शहरामध्ये आम्ही काढणार आहे, अशी पण आम्ही त्यांना बोलणं केलेलं आहे. तर ते म्हणले ती काढण्याची वेळ तुम्हाला येणार नाही, त्याच्या आतच आम्ही ह्या शहराचं नाव बदलू. ठीक आहे, परंतु ज्या वेळेला बदललं जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं ह्या शहराबरोबर पंचक्रोशीतील सर्व नागरिक आनंद उत्सव साजरा करतील असं आम्हाला सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना वाटतं.